या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
तालुक्याचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रयत्नांतून शहरातील काजीपुरा भागात चांदशाह वली बाबा दर्गाची संरक्षक भिंत व परिसर सुशोभीकरण काम पूर्ण झाल्याने त्या कामाचा गुरुवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी भव्य लोकार्पण सोहळ्यानिमित्त येथील बाबा ग्रुपच्या युवकांच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या जाहीर नागरी सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी चांदशाह वली बाबांची भव्य संदल मिरवणूक काढण्यात आली. जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रयत्नांतून साकार झालेल्या काजीपुरा भागातील चांदशाह वली बाबा दर्गाचे संरक्षक भिंत व परिसर सुशोभीकरण कामाचा भव्य लोकार्पण सोहळ्याचे औचित्य साधून येथील बाबा ग्रुपच्या युवकांनी चांदशाह वली बाबाची भव्य संदल मिरवणूक काढली. मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर माजी आमदार राजाभाऊ वाजे व काजीपुरा भागातील बाबा ग्रुपच्या युवकांच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर संदल मिरवणुकीत सहभागी युवकांनी मोठ्या जल्लोषात आनंदोत्सव साजरा केला.
संदल मिरवणूक संपल्यानंतर माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते युवकांच्या सहभागातून चांदशाह वली बाबा दर्गाला चादर चढवण्यात आली. त्यानंतर फीत कापून बाबा ग्रुपचे अनावरण करण्यात आले. यावेळी काजीपुरा भागातील बाबा ग्रुप व यंग सोशल ग्रुपच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमास उपस्थित असणारे नगराध्यक्ष किरण डगळे, युवा नेते उदय सांगळे, नगरसेवक प्रमोद चोथवे, शैलेश नाईक, पंकज मोरे, नगरसेविका प्रणाली गोळेसर, त्यांचे पती उदय गोळेसर आदींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास मोठ्या संख्येने काजीपुरा भागातील नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाबा ग्रुप व यंग सोशल ग्रुपच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
या ठिकाणी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा जो काही लोकार्पण सोहळा या ठिकाणी होतोय आणि हा जो काही उर्स आपण या ठिकाणी करतोय, जो न्याजचा प्रोग्राम उद्याचा आहे, तर भाऊ मला खूप आनंद होतो की या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झाला. तर या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी कौतुक करावं मला वाटतं. तर या कार्यक्रमाची प्रस्तावना सांगताना आनंद होतो भाऊ की काजीपुरामध्ये पाच वर्षामध्ये काम करत असताना सर्वांनी मिळून मिसळून काम करण्याचा जो प्रयत्न करताय, तर त्याच्यामध्ये भाऊ सर्वांची विनंती होती की काजीपुरात खूप कामं बाकी आहेत, खूप कामे बाकी आहे. आजही मी तेच म्हणतो की काजीपुरामध्ये खूप कामं बाकी आहे, खूप कामं अजून करणं बाकी आहे. परंतु हे काम करत असताना सर्व ज्येष्ठांनी, सर्व तरुण सहकार्यांनी सांगितलं की एक वेळ रस्त्याचं काम नाही झालं चालेल, एक वेळ गटारीचं काम नाही झालं पाहिजे चालेल, पण आमचं देवाचं जे काम आहे ते पहिल्या पद्धतीने मार्गी लागलं पाहिजे. पण भाऊ मला सांगायला सर्वांसमोर आनंद वाटेल की या दर्गाशी भाऊ आपल्या सर्वांचं जसं इमोशनल नातं आहे तसं आपले जनसेवक आमदार यांचं एक इमोशनल ऋणानुबंध या दर्गेसोबत आहे. भाऊंचं लहानपण काहींना माहित आहे, मोबाईल वगैरे या सर्व जे काही या प्रक्रियेत होते त्या सर्व सहकाऱ्यांना माहिती आहे. पण मी सर्वांना सांगू इच्छितो की भाऊंचा लहानपणी मुदबके काकांच्या इथं भाऊ यायचे आणि त्या काळात भाऊंचं दर गुरुवारी इथं दर्शन राहायचं आणि भाऊ अभ्यासाला या ठिकाणी राहायचे. त्यामुळे भाऊंचं या दर्गेशी एक इमोशनल नातं आहे. तर हे काम घेऊन सर्वजण आपण भाऊंकडे गेलो, हे काम सर्वांना माहिती आहे, हे न होणारं आणि न बसणारं काम असं होतं. पण भाऊंचं जे नातं या दर्गेशी होतं त्यामुळे भाऊंनी एक खुणगाठ बांधली, मी काही करेल, लोकवर्गणीतून करेल, मी माझ्याकडून करेल, मी शासकीय खर्चातून करेल, पण या दर्गेचं काम मी पूर्ण करणार. तर या पद्धतीने सर्वांनी एक टाळी वाजवली पाहिजे की आपले जनसेवक आमदार राजाभाऊ वाजे यांनी यांच्या आमदार निधीतून पहिल्या टप्प्यात दहा लाख रुपये आपल्या या दर्ग्याच्या सुरक्षित भिंत, ज्याला आपण म्हणतो संरक्षक भिंत, याच्यासाठी भाऊंनी दिले. त्यानंतर या दर्ग्याचं काम एका टप्प्यात पूर्ण होणं शक्य नव्हतं, सर्वांनी त्या दर्ग्याची परिस्थिती पहिली पाहिली होती, पण भाऊंनी एका टप्प्यात न थांबता भाऊंनी परत नगरपालिकेकडूनही परत दुसरा टप्पा घेतला. म्हणजे या दोन टप्प्यात हे काम आपल्या समोर उभं राहिलंय. आपल्या सर्वांना माझ्यासहित विश्वास नव्हता की हे काम कसं पूर्ण होईल, कारण त्याची परिस्थिती तशी होती आणि कामाचा आवाका खूप मोठा होता. हे काम बसत नव्हतं शासकीय निधीत, ते बसवायचं होतं. एक संरक्षक भिंत म्हणून आपण हे काम बसवलंय. पण भाऊ आज हे काम जेव्हा उभं राहिलं त्यावेळेस खरंच असं म्हणता येईल का आपल्या डोळ्याचे पारणं फिटतील अशी दर्गा झाली आहे. हा देवाचं काम आपल्याकडून झालंय भाऊ, त्यामुळे हे काम आपल्याला याची सर्वांना साथ राहील. आणि हे काम करता बरोबरच आपलं दुसरं एक काम आपण सर्वात महत्वाचं केले भाऊ तुमच्या नेतृत्वाखाली, ते म्हणजे आपल्या कब्रस्तानची जी काही संरक्षक भिंत आहे ती भाऊ तुम्ही पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न केला आणि करताय. तर त्याचेही दोन टप्पे भाऊंनी एक आमदार निधीतून आणि एक नगरपालिका फंडातून दिला. त्या ठिकाणी मला आठवतंय मी काजीपुरात लहानचा मोठा झालोय, तर इथं कब्रस्तानला जर गेलं तर आपल्याला बाहेर उभं राहायला लागायचं. आज आपण मधी तासभर उभं राहू शकतो, त्याचं कारण तिथं बसवलेलं प्युअर ब्लॉक आहे. मला आनंद होतो की ते प्युअर ब्लॉक भाऊंनी भाऊंच्या निधीतून दिले, कारण भाऊ हा असे आमदार होते की ते प्रत्येक वेळेस तिथं सुखदुःखामध्ये तिथं अवेलेबल राहायचे, त्यामुळे त्यांना ते समजायचं की या कामाची इथं नितांत निकट आहे. त्याचबरोबर तिथं जो अंधार होता, जसं आपण म्हणतो की तिथं जायचं कसं, तर त्याच्यासाठी म्हणून भाऊंनी तिथं हायमास्ट आपल्याला दिले. तर या प्रकारचे कामं, विकास कामं भरपूर बाकी आहे, पण जे लोकांच्या नितांत जे दररोजच्या याच्या इमोशनल अटॅचमेंटचे जे काम आहे, ज्याला आपण म्हणू का ते विकास कामापेक्षाही जास्ती गरजेचे आहे, ते अशा पद्धतीचे आपले संरक्षक भिंत असेल, ही गडी असेल, त्यानंतर हायमास्ट असेल, हे कामं भाऊंच्या माध्यमातून झाले. त्याचबरोबर मला सांगायला आनंद वाटेल का काजीपुरामध्ये जेव्हा पाच वर्षापूर्वी प्रणाली गोळे सरांच्या रूपानं तुम्ही सर्वांनी संधी दिली काम करायची, त्यावेळेस काजीपुरामध्ये पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर होता. जर तुम्हाला सर्वांना माहित असेल तर आपण मला सांगायचे भाऊ हा मराठवाडा आहे, हा विदर्भ आहे, पण हे काम तुमच्या सर्वांच्या सहकार्याने तुम्ही मला सकाळी पाचला फोन केला असेल तर मी आलो असेल, भाऊंना आपण फोन केला असेल. या ठिकाणी मला आपले नगराध्यक्ष किरणजी डगळे यांचा उल्लेख करावा लागेल. आपण त्यांना पाच वाजताही फोन करून बोलवायचं, तर त्यांनी ही परिस्थिती पाहून जर तुम्ही बघितलं तर आपल्या काजीपुरा भागामध्ये पाण्याचे तीन भाग केले. त्यावेळी सभापती आपले पंकज आप्पा मोरे होते, त्यांनी त्यासाठी आपल्याला सहकार्य केलं. एवढ्या छोट्या भागात पाण्याचे तीन भाग करणं आणि तीन तास पाणी देणं हे नगर परिषदेला शक्य नव्हतं, परंतु पाणीच जात नाही आणि त्याच्यासाठी रस्ते खांदायचे का, आधीच आपल्याकडे रस्त्याची अडचण, म्हणून या सगळ्या परवानग्या घेताना किरण भाऊ डगळे असतील, सर्व नगरसेवकांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं, आपल्या सहकारी नगरसेवकांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं.
या काजीपुऱ्यामध्ये चांदशाह वली बाबा या परिसराचं या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आलंय. आपण सर्वांनी आदरणीय राजाभाऊ वाजे, किरण भाऊ दगे यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. खऱ्या अर्थानं आपण सर्वजण, मी सुद्धा लहानपणापासून बघतोय हा बुरुज, आणि असं वाटत होतं की कालांतराने याची अवस्था आपलं श्रद्धेचं स्थान असताना कुठेतरी आपल्याला पाहवत नव्हतं अशी अवस्था होत होती. परंतु आदरणीय भाऊंना ती गोष्ट लक्षात आली, आपण सगळ्यांनी मागणी केली आणि भाऊंनी नगरपालिकेला सूचना करून चांगला आर्किटेक्ट दिला, त्याला निधी उपलब्ध केला. कुठेही राजकारण न करता, कुठेही मतांची बेरीज न बघता, फक्त आपल्या सर्वांचं श्रद्धेचं एक ठिकाण आहे, एक श्रद्धेचं स्थान आहे, त्यासाठी आज हा सगळा निधी उभारून आज जर हे सगळं बघितलं तर खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना समाधान वाटावं असं हे काम या ठिकाणी झालेलं आहे. रस्ते होतील, गटारी होतील, परंतु आपलं श्रद्धेचं जे स्थान आहे जिथं आपण दुवा मागतो अशी वास्तू आज भाऊंच्या प्रयत्नातून पूर्ण झालेली आहे. मला वाटतं आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजे आणि आपण जाणीव सुद्धा ठेवली पाहिजे. राजकारणात अनेक लोक येतात जातात, तुम्हालाही कधी कधी असं वाटतं शिवसेना पक्ष आहे मग आपण कशी मतं द्यायची, अमुक पक्ष आहे आपण कशी मतं द्यायची. पण मला वाटतं पक्ष कोणतेही असले, कोणतीही विचारधारा असली, परंतु जे माणसं आपल्या अर्ध्या रात्रीला आपल्या हाकेला ओ देतात, आपल्या कुठलाही कार्यक्रम असला, मला आठवतं आपला ईद मिलादचा कार्यक्रम असेल, पैगंबर जयंती असेल, आदरणीय भाऊ असतील, आम्ही सर्वजण आपण जे काही हिंदू मुस्लिम ऐक्य ठेवतो, ज्या पद्धतीने आम्ही दिवाळी दसरा साजरा करतो, तसंच प्रत्येक ईदला, पैगंबर जयंतीला आम्ही न चुकता त्या उत्साहामध्ये सहभागी होत असतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ही जी काही आपली बांधिलकी आहे ही आपण लक्षात ठेवली पाहिजे. पक्ष कुठला आहे, काय कुठे आहे यापेक्षा आपल्याला हक्काची माणसं कोण आहे. आज अर्ध्या रात्रीला आपल्याला वेळ आली तर आपण कोणाला फोन लावू शकतो आणि दुसऱ्या मिनिटाला कोण उभं राहू शकतं, हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. खास करून आपल्या या प्रभागाच्या नगरसेविका सन्माननीय गोळेसर ताई, आमचे सहकारी मित्र उदयजी गोळेसर हे देखील सातत्यानं आपल्या बरोबर उभे राहत असतात. आपल्याला माहिती आहे, इथं पाटाचं काम हे किती गलिच्छ सगळा प्रकार होता, त्यासाठी देखील अतिशय मोठा निधी उपलब्ध करून ते पाटाचं काम त्या ठिकाणी आता सुरू आहे. अनेक कामं या ठिकाणी प्रभागात धरलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी या पुढच्या काळात देखील भाऊंना असेल, आमचे उदयजी गोळेसर असतील, यांना सहकार्य केलं पाहिजे, आशीर्वाद दिले पाहिजे. आपल्यासाठी कुठल्याही प्रसंगाला उभे राहणारी सगळी माणसं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. एक चांगलं असं काम या ठिकाणी उभं राहिलंय, आपल्या अनेक पिढ्या लक्षात ठेवतील असं काम आहे. एखादा रस्ता झाला तर तो दोन महिन्यात, चार महिन्यात, वर्षात जाईल, परंतु हे काम आयुष्यभर आपल्या लक्षात राहणार आहे आणि ही श्रद्धा आपण ठेवली पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सगळ्यांनी आम्हाला सत्कार केला, अतिशय उत्साहामध्ये दोन तीन तासापासून मिरवणूक चालू आहे. खास औरंगाबादहून टीम आणली आणि काय एनर्जी त्यांच्यामध्ये, किती काय म्हणजे ते वाजवणं आहे का काय, अतिशय चांगल्या उत्साहामध्ये हा सगळा कार्यक्रम संपन्न झालाय. मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि
चांदशाह बाबा सरकार यांच्या दर्ग्याचं जे पुनर्जीवन झालं त्याचा कार्यक्रम, चादर चढवण्याचा कार्यक्रम जो आज घेतला त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, त्यात खास करून उपस्थित असलेले सिन्नरचे नगराध्यक्ष आदरणीय किरण भाऊ डगले, ज्येष्ठ नगरसेवक आदरणीय काका चोपडे, फोटोग्राफर मोरे, माझे मित्र सचिन लचके, या वार्डाच्या नगरसेविका स्वतः गोळे सर, आमचे मित्र आदरणीय उदय गोळे सर, आपले मार्गदर्शक आदरणीय समद भाई, आदरणीय मौलाना साहेब, या दर्ग्याचं काम पूर्ण करण्यासाठी ज्यांनी अट्टहास केला ते असलम भाई, नबील भाई, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व मान्यवर. उदय भाऊंनी सांगितलं की एक नातं माझं या दर्ग्याशी होतं, होतं नाही आहे, आणि म्हणून मला आज आनंद आहे की हे काम पूर्ण झालेलं आहे. एक सप्टेंबर रोजी वारकरी भवन येथे विठ्ठल मंदिर पूर्ण झालं आणि त्या दिवशी जो आनंद झाला तेवढाच आनंद आजही हा दर्गा पूर्ण झाल्यावर झालेला आहे. आदरणीय उदय भाऊ आणि सर्व सहकारी त्या एवढाच आनंद आजही झाला, कारण एक परमेश्वरा विचार मनात आणलेला नाही, कोणताही हेतू ठेवून हे काम केलेलं नाही. केवळ ही भावना, ही धार्मिक भावना पूर्ण करण्यासाठी हा कार्यक्रम केलेला आहे. आदरणीय समदभाईंनी मला वेळोवेळी सूचना केल्या, म्हणून खास करून आभार आणि अभिनंदन असलमभाई, मोबीनभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मानतो की त्यांनी पाठीमागे लागून हे काम माझ्याकडून पूर्ण करून घेतलं. नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि सर्वच नगरसेवकांनी आमदार निधीतून काम पूर्ण नाही झालं, काम अपूर्ण राहतं का काय असं वाटलं, निवडणुकीत पराभव झाला, पुढचा टप्पा आमदार निधीतून करता येण्याजोगता नव्हता, परंतु मी सर्व नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना विनंती केली की मी शब्द दिलाय, मला हे काम पूर्ण करावं लागेल, तुम्ही मला सहकार्य करा. कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता सर्वच नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी एकमुखाने राहिलेला निधी दिला आणि आज हे काम पूर्ण झालेलं आहे. तुमचे सर्वांचे आभार मानताना या सर्वांचे आभार मानणं गरजेचं आहे. तसंच या कामाचं ज्यांनी आर्किटेक्ट होते त्यांनी खूप मेहनत घेतली, ते आमचे मित्र शेळके साहेब, या कामाचे कॉन्ट्रॅक्टर आदरणीय अनिलजी नवले यांनी मेहनत घेतली आणि आपण सर्वांनी उरलेलं काम तुमच्या लोकवर्गणीतून, रंगाचं काम असेल, टाईल्सचं काम असेल, हे सर्व आपण वर्गणीतून पूर्ण केलं, त्याबद्दल आपले आभार मानतो. आपण सर्वांनी तो सत्कार केला आणि जे प्रेम दाखवलं त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि असंच देवकार्य आपल्या हातून आणि आपल्या मागणीप्रमाणे आमच्या हातून होत राहावं अशी ताकद परमेश्वरांनी आम्हाला देवो ही प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानून थांबतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.